भाऊ या पांघरी भागामध्ये या ठिकाणी चारपदरी हायवे जातोय आणि त्याच्याच बाजूने या ठिकाणी एका तलावाचं आपण नियोजन केलेला आहे तर या तलावामुळे जवळपास पंधरा ते सोळा गाव ओलिता खाली येणार आहे तर त्या बाबतीत नेमकं काय प्रायोजन आहे या बाबतीत मुळातच हा चिंचोली डेंबरिवडी साठवण तलाव जो आहे या साठवण तलावाच्या बाबतीमध्ये एवढा मोठा इतिहास यायला आहे आपण याची कल्पना पण करू शकत नाही कारण हा साठवण तलाव होणं म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला पी एच डी मिळ मिळल्यासारखा हा विषय असेल असं माझं काम करणाऱ्यांचं मत आहे कारण आतापर्यंत जवळपास आपण तालुक्यामध्ये सदोतीस साठवण तलाव मंजूर करून घेतले पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर किंवा नवीन साठवण तलाव त्यापैकी माननीय राम साहेब जलसंधारण मंत्री होते आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि ज्यावेळेस चिंचोलीतील सर्व ग्रामस्थांनी शेतकरी बांधवांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला होता तरच माझ्या माहितीप्रमाणे मी रात्री बारा बारा, बारा था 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 दे दे ते बारा दहाच्या दरम्यान गावामध्ये कट्ट्यावरती सगळे शेतकरी थांबलेले होते आणि त्या ठिकाणी फडणीस साहेबांकडनं शब्द घेतलेला होता की या साठवंतला मान्यता द्या कारण माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी या ठिकाणी फसवणूक केली होती आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी बारा वाजून दहा मिनटांनी स समस्त गावकऱ्यांना शब्द दिला होता की मी साठवंतला मान्यता देतो त्या पद्धतीनं संगमनेर मालेगाव सुरडी रोळगाव आणि चिंचोली डेंबरेवाडी अशा पाच तलावाला आपण मंजुरी घेतली त्यापैकी सुरडीचा पूर्ण झालेला आहे मालेगावचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे रोळगावचा पण थोडा काही थोड्या अडचणीमुळं थांबलेला आहे संगमनेरचा जवळपास पूर्ण झालेलं आहे त्यामध्ये पाणी पण साठलेलं आहे परंतु दुर्दैवानं हा चिंचोली डेंबरेवाडी तलाव एवढे याला अडचणी आहेत एक तर रेल्वे दुसरा मुद्दा वन खातं आणि तिसरा मुद्दा नॅशनल हायवे तर आता रेल्वेचा विषय मिटला वन खात्याचा पण आपण जी वन खात्याची जमीन साठवण तलावामध्ये काही बाजित होते त्याकरता आपण जलसंधारण खात्याची जमीन तरतूद आहे तशी ती जमीन आपण वन खात्याला देतोय आपण आळजापूरला वगैरे त्या भागामध्ये एक तीन चार गौडगाव वगैरे भागामध्ये जमीन आहेत शिल्लक त्या जमिनी आपण त्यांना ट्रान्सफर करतो त्यामुळे तो विषय माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे दोन तीन वेळेस बैठका आणि माननीय मंत्री महोदय मुनगुट्टीवार साहेबांकडे यांची बैठक मंत्रालयात घेऊन तो विषय निकाली काढला होता राहिला होता विषय हा नॅशनल हायवेचा कारण रोड सगळा पूर्ण बदलतोय कारण हा रस्ता जात असताना या रस्त्यावरती पण पाणी साचणार आहे त्यामुळं साठवंतला अडचण होती परंतु सुधावानं माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संभाजी पाटील निलंगेकर आम्ही सगळे आमदार सगळ्यांच्या सकड़ां प्रयत्नातून या ठिकाणी जो दहा मीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये आता फोर लेन रस्त्याला मान्यता गडकरी साहेबांनी दिलेली आहे त्यामुळं डी पी आर बनवण्याचं चा काम चालू आहे पातळीवरती त्याचे कन्सल्टंट वगैरे सगळे या ठिकाणी अधिकारी उपस्थित आहेत आणि जो रस्ता साठवण तलावामध्ये जात होता त्याला डायव्हर्शन करून असा वर्णवन विभागाच्या जमिनीतून आणि खाजगी शेतकरी बांधवांच्या जमिनीतून हा रस्ता आपण जवळपास साधारण साडेतीनशे मीटरना आपण सरकवतोय माझ्या माहितीप्रमाणे एकशे वीस ते एकशे चाळीस कोटीचा खर्च याला येणार आहे कारण पूर्वी जर आपण हा रस्ता भूसंपादन करून रस्ता जर फक्त बदलायचा म्हणला असतं तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एकतीस ते पस्तीस कोटी रुपये भूसंपादनाला जात होते आणि तो प्रोजेक्ट काय फिजिबल होत नव्हता त्यामुळं साठवण तलावचं काम रद्द होत होतं त्यामुळं सुदैवान गडकरी साहेबांच्या खऱ्या प्रयत्नातनं त्या ठिकाणी त्यांनी जी मदत केली फडणवीस साहेबांनी काय त्यांना विनंती केली आमच्या सगळ्या आमदारांच्या विनंतीवरनं फोरलेनच्या आणि माझी खास करून विनंती आहे की साठवंतलाव हवा त्यामुळं हा रस्ता जो आपण वरच्या बाजूने घेतो उत्तर बाजूनं त्यामुळं ह्या तलावाचा मार्ग आता सुकर झालेला आहे डी पी आरमध्ये रस्त्याचं आपण डायव्हर्शन करतोय पलीकडल्या बाजूनं साडेतीनशे मीटरवरनं काही ठिकाणी आणि काही ठिकाणी कमी असेल लांबी कुठं पन्नास मीटर असेल कुठं शंभर असेल कोणतं दोनशे कुठं साडेतीनशे अशी सगळी ला या ठिकाणी लांबी त्या रस्त्याची असं आपण सरकवतोय आणि त्यामुळं त्या ठिकाणी रस्त्याचं काम उत्तर बाजूनं होईल आणि साठवण तलावाची साईट जागेवरच राहणार आहे तलावाचं पण वर्क ऑर्डर दिलेली आहे त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे थोड्याफार एक दोन किरकोळ विषय आता राहिलेले आहेत ते विषय आपण दूर करून लवकरात लवकर डीपीआर या ठिकाणी मंजूर झाला रस्ता मंजूर झाला की आपल्याला तलाव सुरू करायला कुठली अडचणी येणार नाही ना आणि जे काय या पंचक्रोशीतील सगळ्या शेतकरी बांधवांची मागणी होती काहीही झालं तरी आम्हाला तलाव होणं अपेक्षित आहे हा साठवण तलाव लवकरात लवकर व्हावा ही माझी भगवत चरणी रामलिंगाच्या चरणी चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो एक प्रॉप्युलेशन ना आणि असं प्रत्यक्ष न प्रत्यक्ष जवळपास तीन हजार एकरच्या दरम्यान क्षेत्रवली तर खाली यायला काही हरकत नाही असं माझा एक ढोबळा अंदाज आहे आता टेक्निकली अंदाज जे असतात की त्यांचं हेक्टरवरती असतं एखादा आता साठवंत लाव गेला की हे शंभर हेक्टर म्हणतात दोनशे हेक्टर म्हणतात परंतु तशी परिस्थिती नसते त्याच्यापेक्षा ज्यादाचं पण क्षेत्र ओलिताखाली येतं आणि खास करून या ठिकाणी अलीकडचा जो तरुण शेतकरी तो आता जुन्या पद्धतीनं पाणी देण्याची प्रथा थोडी कमी आलेली आहे कारण पाण्याचं महत्त्व सगळ्याला कळलेलं आहे त्यामुळं बहुतांश आता जे काय भाजीपाला असेल किंवा फळ लागवड असेल हे मॅक्झिमम आता ड्रीपवरतीच सगळं करतोय त्यामुळं जर ड्रीपवरती केलं तर पाटानं पाणी देणं आणि ड्रीपवरती ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडतो त्यामुळं फार मोठं क्षेत्र या ठिकाणी ओलिताखाली खाली याला काही अडचण असणार नाही साधारण ही प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात अंदाजे किती कालावधी लागेल आता हा डीपीआर बनून हा सगळा रस्त्याची जी सगळी प्रक्रिया आहे सगळं मंत्रालयामध्ये जाईल नॅशनल हायवेच्या गडकरी साहेबांकडे आणि आम्ही ह्याच्यामध्ये विनाविलंब कुठंच अडचण येणार नाही आणि एक दिवस पण वाया जाणार नाही एवढा आमचा टोकाचा प्रयत्न यामध्ये असेल जास्तीत जास्त एक सहा महिने वर्षाच्या कालावधीमध्ये ही प्रक्रिया व्हायला काय कारण आता साठवण तलावाचं तर टेंडर झालेलं आहे प्रशासकीय मान्यता झाली निविदा आलेल्या आहेत वर्क ऑर्डर दिलेले आहेत कॉन्ट्रॅक्टर तयार आहेत ही तयारच आहे पण काही आहे भरपूर काम करायची त्यामुळं फक्त आता हा रस्त्याचा विषय आहे त्याच्यामुळं साठवंताला जो विषय काहीच नाही त्याची वर्क ऑर्डर पण दिलेली आहे सगळा विषय पूर्ण झालेला आहे परंतु पाणी या ठिकाणी सास साचणार आहे रस्त्यात पाणी वाहतूक बंद होईल आणि नॅशनल हायवे आहे त्यामुळं रस्त्याचा विषय मिटला आणि मिटतो आहे त्या जवळपास सगळं पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे हे म्हटलं की इकडं कामाला सुरुवात करायला काय अडचण असणार